पिंपळनेर वनविभागाने केलेल्या कारवाईत लाखोंचे सागवानी लाकूड व इतर साहित्य जप्त, संशयित आरोपी फरार. शासन पर्यावरण संवर्धनासाठी वेगवेगळ्या माध्यमातून जनजागृती करीत असते. मात्र काही तस्कर हे स्वतःच्या फायद्यासाठी वृक्षांची बेसुमारपणे कत्तल करून आपली गरज भागवताना दिसतात. लाकूड तस्करी करणाऱ्या तस्करांना पिंपळनेर वनविभागाने चांगला धडा शिकवला असून धडाकेबाज कारवाई करीत लाखोंचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. दिनांक 6 फेब्रुवारी रोजी तालुक्यातील धामंदर जंगल परिसरात कंपार्टमेंट नंबर 210 मध्ये अवैध वृक्षतोडबाबत गोपनीय माहिती वनविभागाला मिळाली होती. त्यानुसार पिंपळनेर प्रादेशिक वनक्षेत्रातील वनकर्मचाऱ्यांसह सदर वनक्षेत्राची पाहणी केली असता तोडलेले सागवान प्रजातीचे लाकूड पालापाचोळ्यात लपवलेले होते. त्या अनुषंगाने आजूबाजूच्या परिसरामध्ये पाहणी केली असता जंगल परिसरालगत एका झोपडीमध्ये मशीनच्या साहाय्याने सागवानचे चिराण करून फर्निचर तयार करत असल्याचे आढळून आले. दरम्यान घटनास्थळावरून चिराण, घडीव व गोल साग असा एकूण 499 नग, 5.263 घनमीटर माल, एक आरे मशीन व इतर अवजारे असा अंदाजे 2 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून या प्रकरणातील संशयित आरोपी परिस्थितीचा फायदा घेऊन फरार झाला आहे. सदरची कारवाई वनसंरक्षक श्रीमती नीनू सोमराज, उपवनसंरक्षक मोबा नाईकवाडी, विभागीय वन अधिकारी राजेंद्र सदगीर, सहाय्यक वनसंरक्षक योगेश सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपळनेरचे वनपरिक्षेत्र अधिकारी ओंकार ढोले यांच्या नेतृत्वात पार पडली. या कारवाईमध्ये साक्रीचे वनपरिक्षेत्र अधिकारी व्ही. के. खैरनार, कोंडाईबारीचे वनपरिक्षेत्र अधिकारी भालचंद्र कुवर, वनपाल DN. Sonawane, Sandeep Mandlik, RV. Chaure, Kishore Varade, Digambar Pachpande, वनरक्षक वरुण माळी, देवीदास देसाई, लखन पावरा, गुलाब मारीस, इनेश पावरा, आकाश पावरा, राकेश पावरा, ममता पावरा, सोनाली पावरा, सपना पावरा, अरविंद पावरा, दीपक राठोड, अनिल घरटे, सुमित कुवर, दीपक भोई, योगेश माळी, कुलदीप राजपूत, गणेश बोरसे, विजय राठोड, प्रशांत खैरनार, पवन ढोले, चंद्रसिंग तडवी, ज्योती पानपाटील, अनिता वळवी, राजेंद्र पावरा, केतन गायकवाड, पिंपळनेर प्रादेशिक वनक्षेत्रातील वनमजूर, राज्य राखीव पोलीस दल व पिंपळनेर पोलिसांनी सहभाग घेतला. या प्रकरणी धामंदरचे वनरक्षक वरुणराज माळी यांनी वनगुन्हा नोंदवला असून पुढील तपास डांगशिरवाडेचे DN. Sonawane हे करीत आहेत. एकूणच पिंपळनेर वनविभागाने केलेल्या या धडाकेबाज कारवाईचे सर्वत्र अभिनंदन केले जात आहे. तर अशा प्रकारच्या कारवायांमध्ये सातत्य असावे अशी अपेक्षा सर्वसामान्य नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
काल दिनांक 6 फेब्रुवारी 2026 रोजी आम्हाला गुप्त माहिती मिळाली होती. त्यामध्ये पिंपळनेर प्रादेशिक वन क्षेत्रातील डांगशिरवाडा परिमंडळातील धामंदर नियत क्षेत्रामध्ये कंपार्टमेंट नंबर 210 मध्ये अवैध वृक्षतोड चालू आहे अशी माहिती मिळाली. त्या आधारे मी व माझ्या स्टाफ यांसह गस्त करत असताना आम्हाला तिथे चिरान सागवान लपवलेलं आढळून आलं. या आधारे आम्ही आजूबाजूच्या परिसरामध्ये पाहणी केली असता तिथे एका मशीनच्या सहाय्याने सागवान चिराण करून तसंच त्याच ठिकाणी फर्निचर करत असल्याचं देखील आढळून आलं आम्हाला. तिथलचा गावकऱ्यांचा विरोध पाहता आम्ही आवश्यक मदतीसाठी SRPF team, Sakri one परिक्षेत्र, कोंडाईबारी वन परिक्षेत्र यांचा स्टाफ देखील मदतीला मागवला. या सर्वांच्या सहाय्याने आम्ही तिथे कारवाई केली.
या सदर कारवाईमध्ये उपलब्ध आढळून आलेला जो माल आहे आम्हाला मशीन, चिराण केलेलं सागवान माल असा एकंदरीत 1 लाख रुपये किमतीचा माल आहे हा. आणि पिंपळनेर वन परिक्षेत्रातर्फे असं आवाहन करण्यात येत आहे की वृक्ष संपदेचं, वन संपदेचं नुकसान करू नये. जर असे काही प्रकार जर घडत असल्यास ते तात्काळ माहिती वन विभागास माहिती देण्यात यावी. तसेच जर हे असे प्रकार न घडण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत आणि या प्रकरणाबाबत पुढील तपास चालू आहे. आरोपी सद्यस्थितीत फरार आहे.